नवी मुंबई एपीएमसी सभापती उपसभापती निवडणुका 2 आठवड्यात घ्या, उच्च न्यायालयाच्या 2 सदस्यीय खंडपीठानं हे आदेश दिलेत. 2022 साली सभापती उपसभापती राजीनाम्यानंतर 2 वर्ष ही पदं रिक्त आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य जयदत्त होळकर यांनी या संदर्भातली याचिका केली होती. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, आता सभापती उपसभापतींच्या निवडणुका घ्या असे आदेश आता न्यायालयाच्या 2 सदस्यीय खंडपीठानं दिलेत, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, 2 वर्षापूर्वी जे आहे हे उपसभापती आणि सभापती जे आहेत त्यांची पदं जी आहे अपात्र ठरल्यामुळे त्यांनी राजीनामे दिले होते आणि या राजीनाम्यानंतर जे आहे 2 वर्षापासून ही पदे जी आहेत ती रिक्त आहेत आणि आता जे आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य जयदत्त होळकर यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती आणि या याचिकेनुसार आता पुढच्या 2 आठवड्यामध्ये नवी मुंबई एपीएमसी सभापती आणि उपसभापती पदाच्या निवडणुका घ्या अशी देखील मागणी आता जोर धरताना आपल्याला पाहायला मिळते. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे आता या निवडणुकांची मागणी जोर धरू लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. धन्यवाद कविता आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.